सुप्रभात मंडळी, सुप्रभात. मी स्वप्नील कातड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज काय तुम्हाला नाश्त्यावर वगैरे काय भेटलो नाही, आज तुम्हाला आपल्या डेलीच्या स्पॉटवर भेटलो आहे. तुम्हाला माहितीच झालं असेल, आज वाटतंय दुधाला सुरुवात केली आहे. दाखवतो तुम्हाला. बघा इकडे आपल्या पिशव्या आहेत खाली, अमूल, इकडे क्रीम पाव आणलेत. सगळ्या वस्तू नाही आणल्यात आज, आज थोडं थोडं चालू केलं, पाव वगैरे आणलेत. चला आजपासून दुधाला सुरुवात केली आहे, बघू आता <laughs> कसं काय. आणि आज काय मी गिरायकांना सांगितलं नव्हतं, म्हणजे आपल्या कस्टमरला लोकांना सांगितलं नव्हतं मी आजपासून चालू करतोय म्हणून. आज म्हणजे ते एवढे दिवस सांगून सांगून थकले आणि आज मी स्वतः चालू केलं. आज थोडंसं रिस्पॉन्स कमी भेटेल, उद्यापासून व्यवस्थित होईल बॅक रेग्युलर. चला हां, तर मंडळी आज जरा नाश्त्याला उशीर झाला आहे, नाश्ता करायला बसलो आहे खरा, 1 वाजायला आला, नाश्ता कसला. पण मंडळी आता हे असंच होणार. आपलं बघितलं तुम्ही, दुधाचा व्यवसाय चालू झाला आहे, तर बरं पण वाटतंय, जरा अंग जरा मोकळं झालं आज, ढिलं ढालं. <laughs> तर चला या नाश्ता करायला. नाश्ता बघा सकाळी बघा, दूध चपाती मस्तपैकी, पुरणपोळी पण आहे खाली भेटली.
पुरणपोळी, पुरणपोळी, पुरणपोळी,
तर चला या नाश्ता करायला, मस्त नाश्ता करू. मंडळी दुपारचं 1 वाजला आहे बघा, आणि वातावरण बघा कसं झालं आहे, पूर्ण पूर्ण ढगाळ वातावरण झालं आहे, पूर्ण एकदम म्हणजे एकदम ढगाळ वातावरण झालं आहे. पावसाचा अंदाज तर दिलाच होता कालपर्यंत मंडळी, सकाळपर्यंत थंडी होती, पण आता गायब झाली आहे गरमी, पुन्हा गरमी व्हायला लागले, गरमा व्हायला लागला आहे. वातावरण चेंज झालं ना मंडळी की अशी भीती वाटते एकदम. भीती म्हणजे आपल्याला ठीक आहे, आपल्याला काहीतरी वाटतं आल्हाददायक वेगळा चेंज असावा, पण शेतकऱ्यांचे तर कुठल्या ऋतूमध्ये असं चेंज झालं की हालतच होते. पूर्ण इकडे ढगाळ वातावरण झालं बघा, वेगळंच काहीतरी वाटतंय, एकदम शांत शांत, ते पण एकदम एकदम दुपारी 1च्या ठोक्याला. काय मंडळी जेवायला आता आपण बसलो जेवायला. आज आहे आपल्याकडे खिचडी भात, कारण दुपारी आपल्याकडे कालच्या पोळ्या होत्या, आमटी होती कटाची, त्यामुळे आता समीक्षाने खिचडी भात केला आहे मस्त की. या जेवायला, पापड आहेत सोबत,
कटाची आमटी होती, कटाची.
<laughs> कटाची आमटी होती. तर चला या जेवायला. बघा मंडळी, आज दिवसभर ढगाळ वातावरण होतं, त्यामुळे आता काय थंडी पण नाही आहे आणि <clears throat> गरमच होतं आहे वातावरण. बघा आता 11:45 झालेत, असं वातावरण आहे आणि पूर्ण पाऊस पडेल असं वाटतं वातावरण झालं होतं, पण बघितलं काय वातावरण चेंजचा फटका ना सगळ्यांना भेट बसतो. म्हणजे जेवढे जेवढे आपण पृथ्वी तलावरची लोक आहे ना, तेवढं सगळ्यांनाच, इंडस्ट्री लाईन सकट सगळ्यांना सगळ्यांना, शेतकऱ्यांना, प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना याचा फटका पडतो.
चालेल, वातावरण कसं होते काय माहिती. मंडळी, आता झोपायची वेळ झाली आहे आणि आता झोपूया, कारण आता आपल्याला उठायला लवकर लागतं. आज तर आपलं नॉर्मल टायमावरच गेलो होतो आपण. आता लवकर थोडं उठायचा प्रयत्न करतो आहे. त्यानंतर मग ना कंटाळा येतो, मग नाश्ता बिष्टा करायला व्यवस्थित वेळ नाही भेटत. पण आता उद्यापासून जरा लवकर उठायचा प्रयत्न करणार आहे. तर बघू मंडळी. तर चला, तुर्तास तरी या व्हिडिओमध्ये आता इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.